उबाठा गटाचे संजय राऊत यांनी सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित केला आहे. जर ईडी सीबीआय आमच्या हातात असेल तर अमित शहा देखील मातोश्रीवर येऊन आमच्या पक्षात प्रवेश करू शकतात.
मला वाटतं महाराष्ट्रासमोर संजय राऊतच हा मोठा एक प्रश्न निर्माण झाला आहे की त्याचं उत्तर अजून सापडत नाही. तीच तीच कॅसेट उगाळून रोज शिळ्या कडीला ऊत आणण्याचा संजय राऊतांचा प्रयत्न आहे. आपल्या देशाची लोकशाही एवढी भक्कम आणि प्रगल्भ आहे की अशा यंत्रणा काही करू शकत नाहीत. आणि कोर्ट नावाचा प्रकार आपल्या देशामध्ये आहे की जर चुकीच्या गोष्टी केल्या तर कोर्टानं त्या त्या वेळेला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे संजय राऊत हे केवळ सकाळी उठलं की तुमचे कॅमेरे लागले की काहीतरी विचित्र बोललं नाही तर तुम्ही दाखवणार नाही. आता स्वयंपुनर्विकासाला किती जागा देता मी बघतो, कारण तो विषय काय चालणारा नसतो. खरं म्हणजे गरिबाच्या जीवन मरणाचा विषय, पण आपल्याला संजय राऊतने काय शिव्या दिल्या हे महत्त्वाचं वाटतं. हा फरक पण आपण समजून घेतला पाहिजे. तुम्ही ज्या दिवशी दाखवायचं बंद व्हाल संजय राऊतला, त्या दिवशी संजय राऊत अशा प्रकारची बाष्पळ बडबड करणार नाही.
सर, सत्ता आहे म्हणून ऑपरेशन होत आहेत, सत्ता नसतील तर यांचे सर्व ऑपरेशन बंद होतील आणि दुकानं सुद्धा यांची बंद होतील असं सुद्धा म्हणतात.
मला वाटतं प्रश्न हा ऑपरेशनचा नाही, प्रश्न विश्वासार्हतेचा आहे. आमची सत्ता नव्हती, राज्याचे विरोधी पक्ष नेते Devendra Fadnavis साहेब होते, एकही आमदार तुम्ही घेऊ शकला नाही, एक नगरसेवक घेऊ शकला नाहीत, आमचा एक साधा बूथ अध्यक्ष तुम्ही घेऊ शकला नाहीत. याचा कारण आमच्या पक्ष नेतृत्वावर आमच्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा विश्वास होता. तुम्ही आता आत्मविश्वास नेतृत्वानं हरवलाय, तुमच्यात लढायची हिंमत राहिलेली नाही, तुम्ही शस्त्र टाकलेली आहात, त्याच्यामुळे आज लोक इकडे तिकडे जात आहेत. तुमचे कडवट निष्ठावंत सैनिक का जात आहेत याचं आत्मपरीक्षण करायचं राहिलं बाजूला, दुसऱ्याला शिव्या देण्यात काय अर्थ आहे? आता राजन साळवी सारखा बाळासाहेबांचा कडवट सैनिक जेव्हा जातो तेव्हा आत्मपरीक्षण करायचं की शिव्या देत बसायचं? भास्कर राऊत सुद्धा, Bhaskar Jadhav आज तुम्हाला त्या ठिकाणी सांगतोय, मला वाटतं अजूनही वेळ गेलेली नाही, त्यांनी त्या ठिकाणी दुरुस्त व्हावं आणि उरली सुरली उबाठा त्या ठिकाणी भक्कम करण्याचा प्रयत्न करावा. केवळ अशा प्रकारची उणे दोन्ही टोमणे टीका करत बसलात उरलं सुरलं अस्तित्व संपून जाईल.
सर, Bhaskar Jadhav यांचे बंधू बाळाशेठ जाधव हे सुद्धा शिवसेनेत प्रवेश करणार आहेत 500 कार्यकर्त्यांसोबत. किरण सामंत यांच्या बैठकीत हा निर्णय झाला.
मला वाटतं भास्कर जाधवांचे बंधू प्रवेश करतायत याचा अर्थ पुढे काय होणार आहे?
याचं सुचिन्हच मला वाटतं शिंदे साहेबांच्या दृष्टीनं दिसतंय.
सर,
धस आणि बीडमध्ये जर आपण पाहिलं तर सुरेश धस आणि मुंडे यांची झालेली भेट यावरनं राजकारण तापलेलं पाहायला मिळतंय.
मध्येच बोलताना राऊतांवर दिसलं.
कुठेतरी षडयंत्र रचलं हे सर्व मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे आणि कुठेतरी या विषयाला बगल देण्याचा प्रयत्न होत असल्याचं देखील धस यांनी म्हटलेलं आहे. कसं पाहता या विषयात?
मला वाटतं सुरेश धस हा अत्यंत पारदर्शी अशा प्रकारचा कार्यकर्ता नेता आहे. पोटात एक ओटात एक असं मानणारा नेता नाही आणि म्हणून भेटल्यावर भेटीची कबुली दिली, कबुली दिल्यावर मी माझा विषय सोडणार नाही हेही त्यांनी सांगितलं. जर त्यांनी विषय सोडला, गप्प बसला तर त्या ठिकाणी त्यांच्यावर टीकेला वाव उरतो. प्रदेशाध्यक्षांनी बोलावल्यावर जाणं हे त्या ठिकाणी कर्तव्य आहे, तो पक्षशिस्तीचा भाग आहे, म्हणून ते त्या ठिकाणी गेले. परंतु त्यांच्या विषयाशी, गुन्हेगारी या विषयावर त्यांनी जो आवाज उठवायला घेतलाय त्याच्याशी कुठल्याही परिस्थितीत तडजोड करतील असं मला वाटत नाही.